हां, सांगा, तुम्ही बोलता आता, बोला, त्याच्यामध्ये बोला.
ते सर, आता शेतकऱ्याचं शंभर टक्के नुकसान झालं सर याच्यामध्ये. काय हे काहीच होत नाही. आता ट्रॅक्टर मारण्याशिवाय पर्याय नाही सर. शेतकऱ्यानं कसं करायचं, पुढचं जीवन कसं जगायचं, शेताची मशागत कशी करायची, याच्यामध्ये दुसरं उत्पन्न घेण्यासाठी जे काही समजा खर्च येते शेतीचा, पुन्हा खत बी पुन्हा रब्बीला टाकावं लागते, पुन्हा निसर्ग काय कोपते, पुढची परिस्थिती काय राहते, त्याच्यातून कसं जीवन जगायचं, शेतकऱ्याचा जीवन मरणाचा प्रश्न आहे सर आता.
हं, चला, ओके.
हा या.
इकडे इकडे कोणचून गेल्या कॅमेरा कुठून या.
ही परिस्थिती झाली.
थोडं थांबा, मी का बातमी घ्यायला तुम्हाला कॉल करतो.
त्याच्यानंतर हे नदी पाणीच घेत नाही, याच्यामध्ये प्रवाहामध्ये सा समाविष्ट होत नाही, त्याच्यामुळं अतोनात नुकसान होते. आणि कमीत कमी या सहा हजार एकरपैकी दोन हजार एकर हे क्षेत्र बुडिताखाली येते आणि हे सतत दोन हजार एकोणीसपासून पाच वर्ष सतत हे भेडसावत आहे शेतकऱ्याला आणि शेतकऱ्याला शंभर टक्के नुकसान होत आहे. जे रेड झोनमध्ये हे जेवढं बॅकवॉटरचं पाणी येते किंवा वरचं जास्त पाऊस झालेलं आगाऊचं पाणी येते, नदीमध्ये जात नाही, हे दरवर्षी शेतकऱ्याला. तर आमचं म्हणणं एकच आहे की ज्या शेतकऱ्याचं या रेड झोनखाली येते त्यांना शंभर टक्के मावेजा हे गव्हर्मेंटनं द्यायला पाहिजे. की अशी तुटपुंजी मदत देऊ नये की पाच हजार रुपये देऊन त्याच्या नांगरटीचाही खर्च निघत नाही, तर दुसरं शेतामध्ये काय टाकायचं आणि वर्षभर शेतकऱ्यानं काय खायचं, तर हे गंभीर प्रश्न आहे. तर याची पूर्णतः शासनानं दखल घ्यावी आणि शेतकऱ्याला न्याय द्यावा.
तुम्हाला असं काय किती वाटते की
माझं नाव शिल्पा संदीप दुधमल आणि आमच्या शेतामधलं सोयाबीन सगळं पिवळं पडलेलं आहे सर. आम्ही आता हे सोयाबीन पेरलेलं आहे, आम्हाला खूप खर्च लागलेला आहे, पण याच्यात आम्हाला काहीच पडलेलं नाही. आता आम्ही नंतरचं पीक कसं घ्यावं सर? आम्ही अजून पाण्यानं सर्व गेलेलं आहे, तरी पण अतिवृष्टी भरपूर झालेली आहे. आम्हाला काहीतरी अनुदान भेटावं आणि विमा पण भेटावं दोन हजार तेवीसचा चोवीसचा.
बरं, आता हे पाठीमागे जे जमीन आहे, त्या जमिनीमध्ये पाणी किती होतं?
याच्यात नव्वद टक्के होतं सर, म्हणजे असं.
तसं तसं नऊ
लोकांचे पैसे काढू काढू पीक कर्ज उचलून उचलून सने त्याच्यावर फेडा येते म्हणून सने आम्ही पैसे उचलून हे केले बघा. आता आमचं काहीच आलं नाही याच्यामध्ये.
चालते.
माणसाचे तर हाल झाले झाले, मग आता आमच्या ढोरायचे हाल झाले.
तुमची शेती किती किती आहे?
शेती आहे साहेब, इथं दीड एकर आहे.
मग सध्या पाणी किती होतं मागील का काळामध्ये?
पाणी खूप आहे साहेब, दहा फूट असं उंचीला होतं, सगळं पैसून गेलं होतं पाणी पार.
अच्छा, इथं तुमच्या इकडले लोकप्रतिनिधी आलते, कोणी आलते की नाही इकडे कोणी बघण्यासाठी?
इकडे आले नाहीत कोणी बी.
तुमच्या
आता आता आलेत साहेब तुम्ही.
आले नाही का कोणी? चालले नाही का
हां.
कोणी? बा म्हणजे आता पाठीमागे इथं आपल्याकडे मंत्री आले होते, ते अ, प- पुनर्वसन मंत्री, इकडे कोणी आलते की नाही पाहण्यासाठी?
हां. इकडे आले आ, नाही.
आले नाही का कोणी?
हां, आले नाही साहेब.
तुमच्या तुमच्या इथले आमदार आता सध्या तर नाहीत, पण अ, खासदार तर आले का कोणी पण?
नाही नाही, कोणी आले नाही साहेब.
बरं, तुमची मागणी काय आहे? तुम्हाला काय वाटते, तुम्ही सरकारकडून काय मागणी, अपेक्षा काय तुमची काय?
साहेब, आता आम्हाला काहीच नाही ना इकडे, ढोरायला नाही ना माणसाला नाही, काहीच नाही.
मग काय, मग तुमची मागणी काय असेल?
आमचे आता दोन दोन लाख तरी द्यावं. काय आता इथं पहिलं गेलं, आता मागून घालायला काय बी नाही, काही नाही.
सब सोयाबीन सोयाबीन सब गया, सब तबाह हो गया।
हा, सग सगळं गेलेलं आहे साहेब, खोटं काही राहिलं नाही.
सब ਹੁਣ ਰੂਟਰ ਹੀ ਮਾਰਨਾ ਪੈਣਾ ਇਹਦਾ।
हम्म?
ਰੂਟਰ ਹੀ ਮਾਰਨਾ, ਲੇਬਰ ਬਹੁਤ ਮਹਿੰਗੀ ਪੈਣੀ ਆ।
हा हा फिर हा, बियाणं घालायला काय मिळते इथं?
ਲੇਬਰ ਬਹੁਤ ਮਹਿੰਗਾ ਪੜੇਗਾ ਜੀ। ਆਹ ਦੇਖੋ, ਕੋਈ ਵੀ ਨਹੀਂ ਆਇਆ, ਕੋਈ ਫਲ ਹੀ ਨਹੀਂ ਆਇਆ ਇੱਥੇ।
काहीच नाही.
ਸਭ ਰੂਟਰ ਮਾਰਨਾ ਪੜੇਗਾ ਸਾਰੇ ਖੇਤ में, लेबर बहुत बढ़ेगा पड़ेगा।
हा,
बीस एकड़ खेती थी, ऐसा पूरा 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 तो पूरा हो गया ना सोयाबीन,
गया।
काहीच राहिलं नाही, कोणाचंच काही राहिलं.
तुम्हारे सामने है ना देखो।
सर, आपलं नाव सांगा सर.
माझं नाव आहे वसंत आनंदराव कल्याणे, राहणार मौजे मुगट, तालुका मुदखेड, जिल्हा नांदेड.
आपल्या इकडली पूर परिस्थिती कशी होती आणि शेतीचे काय नुकसान झालं त्याच्याविषयी?
आपल्या इथली पूर परिस्थिती अशी होती, आपण आज आज या ठिकाणी जमलेलो आहोत ना, त्या ठिकाणी जवळपास उभं पंधरा पन दहा ते पंधरा फूट पाणी होतं आणि ह्या एरियामध्ये पाणी जवळपास अठ्ठेचाळीस ते छत्तीस तास पाणी होतं.
आणि
हे इकडून एक ना हे शिवपर्यंत पूर्ण भाग बुडालेला होता. खडकी फळ एक होऊन पाणी पूर्ण इथं हे पा पूर्ण जलमय होतं. आणि ज्या यावेळी बॅकवॉटर जे गंगेचं होतं, हे व्हळाचं आणि खडकीचं पाणी गंगेला जातच नव्हतं, हे पाणी पाठीमागच थोपत होतं. त्याच्यामुळं हे पाणी पूर्ण पाण्यानं भरलेलं होतं. आणि आमचं म्हणणं असंच आहे की बाबा हा हे सोयाबीन पिकाचा आज शंभर टक्के नुकसान झालेलं आहे, फक्त दिसायला पाला आहे. हे जसं जसं ऊन पडल तसं तसं पापडी होऊन शेंग गळून जाते, याच्यामध्ये काहीच निघत नाही. आमचं म्हणणं असंच आहे शेतकऱ्याचं की बाबा ज्याचं शंभर टक्के पीक गेलेलं आहे त्याला शासनानं शंभर टक्के मावेजा द्यावा, असं आमचं सगळ्या शेतकऱ्याचं म्हणणं आहे.
तुमच्या भागातील अ, माजी मुख्यमंत्री यांनी काय पाहणी वगैरे झाली का इकडं?
पाहणी केली त्याने, रोडनं केले.
आमच्या मुगटला प्रोग्रामच नव्हता.
बोला की खनखन.
हां, तुम आपले मुख्य मुख्य माजी मुख्यमंत्री इकडे पाहणी करण्यासाठी आले होते का?
पाहणी करायसाठी आले आणि रोडनच निघून गेले, आम्हाला वाऱ्यावर सोडून दिलं.
अहो कोण?
यांचा दौरा नांदेडहून निघाला आणि पहिला मुगटला रोडवर पाहणी केली माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण साहेबांनी. आणि काय चांगलं, आमच्या इथले प्रतिनिधी संपूर्ण थांबले होते, शेतकरी थांबले होते आणि तहसीलचे एक कर्मचारी होते. त्यांनी काय म्हणले, बाबा हे रेड झोनचा एरिया आम्ही संपूर्ण पाहिलेला आहे. तर साहेबांनी तात्काळ आपल्या गाडीत बसले आणि दुसरीकडे पाहण्यास निघून गेले. साहेब म्हणले रेड झोनचा एरिया आहे हे मला माहीत आहे. एवढं बोलून अशोकराव चव्हाण साहेब इथून माघार करून निघून गेले आणि दुसरीकडे पाहणी केले. प्रत्यक्षात जाऊन पिंपळगाव, शिकाची वाडी आणि वासरी देवापूर, संगतीरथ या साईडला जाऊन सर्वे केला. त्यांनी तिथं बसून सर्वे केला. मात्र आमच्या मुगटला येऊन शेतकऱ्याच्या बांधावर तर का रोडवर उभं टाकून फक्त साहेबांनी सांगलं की बाबा शंभर टक्के बाधित क्षेत्र आहे, फक्त सांगलं. मात्र कुठलाही प्रशासनाचा माणूस शेतकऱ्याच्या बांधावर अजून आला नाही. म्हणून आमची शेतकऱ्याची एवढीच विनंती आहे की बाबा होईल तिथपर्यंत आमच्या शेतकऱ्याची मदत करावं. आम्ही त्यांना चार वेळेस पार्लमेंटमध्ये त्यांना सहकार्य केलं आणि अजूनही शेतकऱ्याची एकच मागणी आहे, आम्हाला शंभर टक्के मुआवजा द्यावा आणि त्यांनी जिथं होते तिथंच खुर्चीत आनंदात राहावं, एवढंच आमचं म्हणणं आहे. आणि सहकार्य त्यांना त्यांच्या वडिलापासून आहे, तरी बी आमची यथोगता शेतकऱ्याची मांडणारे फक्त अशोकराव चव्हाण साहेबच आहेत असा आम्हाला विश्वास होता. आता आज विश्वासाला तडा बसलेला आहे शेतकऱ्याच्या. त्या तड्याला आज सगळे शेतकरी हैराण झालेत. शेतकऱ्याचं एकच म्हणणं आहे की बाबा आमचं पीक गेलेलं आहे. साहेबांनी एवढंच बघायचं होतं की बाबा गेलं ना, मी पंचनामे करतो आणि तुम्हाला कुठून तरी याच्यातून सावड करून मुआवजा देऊ शकतो, एवढं बोलून.
धन्यवाद.